नमस्कार, मी आदेश वाकळे आणि आपण बघतायत महाराष्ट्र ऑनलाईन. सध्या संगमनेरमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि संगमनेर सेवा समितीकडून अ, ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत मैथली तांबे, त्या सध्या आपल्यासोबत आहेत. ताई, अ, तुमचं स्वागत आहे महाराष्ट्र ऑनलाईनमध्ये. काय कसा नक्की प्रचार सुरू आहे आणि काय नक्की सांगाल?
आमचा प्रचार खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि लोकांचा प्रतिसाद आमच्याकडे खूप चांगला आहे. लोक लोक आम्हाला पहिल्यापासून ओळखतात, त्यांना आमचं काम माहिती आहे. जे तीस चाळीस वर्षापासून काम झालेलं आहे त्याची अनुभूतीसुद्धा लोकांना आहे. जे आपल्या बेसिक नेसेसिटीज आहेत, जे लोकांना गरजेचं असतं, लाईट, पाणी, रस्ता, हे सगळं चांगलं आहे. पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आज आपण जसं बघतो बाकीच्या शहरांमध्ये पंधरा पंधरा दिवसांनी पाणी येतं, आपल्याकडे संगमनेरमध्ये रोज पाणी आहे. त्याच्यानी त्याचं काम हे मागच्या तीस चाळीस वर्षामध्येच झालेलं आहे आणि पुढे जे छान काम करणार आहोत त्याचा तर जाहीरनामा आम्ही लवकरच देऊ. संगमनेर टू पॉईंट ओ जो आपण जाहीर दादांनी, सत्यजित दादांनी जो जाहीर केलेला आहे, तर तो लव लवकरच आम्ही व्यवस्थित पद्धतीने जाहीर करू.
तुम्ही अ, तुमच्या सासूबाईंना निवडणुकीत अनेकदा पाहिलं, तुमच्या सासऱ्यांना बघितलं, किंबहुना अ, बाळासाहेब थोरातांना निवडणुकीत लढताना बघितलं, पण तुमचे पतिदेव पहिल्यांदाच तुम्ही ही निवडणुकीला सामोरे जात आहेत. तुमच्या अ, माहेरून तुम्ही संपर्क केला की मला निवडणूक लढवायची, माहेरून तुम्हाला काय नक्की सांगण्यात आलं?
त्यांनी आमच्यासाठी हे राजकीय जो एन्व्हायरमेंट आहे तो खूप नवीन आहे. माझं लग्न झाल्यानंतर मी ह्या राजकीय एन्व्हायरमेंटमध्ये आले, पण ह्या पंधरा वर्षामध्ये मी जे पाहिलं की आमचा परिवार नेहमी लोकांसाठी काम करत आलेला आहे आणि नेहमी काम करत राहू आणि तशीच सवय आम्हाला पण झालेली आहे. म्हणजे मला स्वतःला लोकांमध्ये राहण्याची सवय झालेली आहे. लोकांशी चर्चा करणं, त्यांचं समजून घेणं, त्यांचं ऐकून घेणे ही सवय आम्हाला पहिल्यापासून लागलेली आहे. पंधरा वर्षापासून मला पण आहे आणि मलाही स्वतःला खूप आवडतं लोकांशी सहवास करणं, त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत राहणं, त्यांचे काय असतील प्रश्न ते समजून घेणे आणि मला मला जमेल तसं त्या पद्धतीने मी काम त्यांच्यासाठी करत राहील.
ताई, काय वाटतं बरं, विजय होईल तुमचा, काय वाटतं आणि किती नऊ होतील, काय वाटतं?
<laughs> आमचा विजय नक्कीच होईल. आता कितीनी होईल ते तुम्हाला तेव्हा कळेलच तीन तारखेला.
अ, एकूणच अ, आता तुम्ही सगळ्या उमेदवार दिलेले आहेत, पण काही अ, नाराज होते का आणि ते तुम्हाला फोन येत होते का अगोदर काही उमेदवारी पाहिजे म्हणून?
तो ते सगळं डिपार्टमेंट सतीश दादांकडे होतं. मला एवढंच सांगितलं की तुला लोकांमध्ये राहावं लागणार आहे, लोकांचे कामं करावं लागणार आहेत. त्या दृष्टिकोनाने आम्ही आमचा प्रचार चालू केलेला आहे.
अ, अ, जयश्रीताई तुमच्यासोबत आम्हाला सध्या जास्त म्हणजे असं दिसत नाही, ते आज इथं अ, नव्हत्या या पत्रकार परिषदेमध्ये. जयश्रीताई नक्की कुठं आहे?
जयश्रीताई त्या जास्त ग्रामीण भागा भागामध्ये फिरतात संगमनेर तालुक्यामध्ये. अ, शहरामध्ये त्यांचं थोडंसं अ, असतं फिरणं, असं नाही की नाही आहेच त्या, पण काही काम असतो त्या कदाचित इथं नसतील म्हणून त्या आज इथं नव्हत्या.
ताई, तुम्हाला खरंच शुभेच्छा आणि पुन्हा एकदा तुम्ही नगराध्यक्ष व्हावात आणि परत मुलाखतीचा योग यावा ह्याच अ, शुभेच्छा, अपेक्षा. ह्या होत्या मैथिली तांबे आणि त्यांनी आपल्या रोखठोक प्रश्नांना उत्तर दिले.
धन्यवाद.
मी आदेश वाकळे, महाराष्ट्र ऑनलाईन, संगमनेर.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.